श्रीरामनवमीनिमित्त अमळनेरातील श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून श्रीमंत प्रताप शेटजी परिवारातर्फे आयोजित भजन व कीर्तनाच्या कार्यक्रमाने अधिक रंगत येणार आहे. श्रीमंत प्रताप शेटजी परिवारातर्फे दरवर्षी रामनवमीला तसेच इतर वेळी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. या दिवशी दर्शनासाठी मोठी गर्दी होऊन रांगा लागत असतात. यावर्षी देखील मोठे नियोजन करण्यात आले आहे. 5 रोजी दुपारी 4 वाजल्यापासून मंदिर परिसरात जळगाव प्रस्तुत ओमकार संगीत साधना आयोजित करण्यात आली होती. असंख्य भाविकांनी याचा लाभ घेतला. 6 रोजी रविवारी दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव साजरा होणार आहे. तत्पूर्वी सकाळी 9:15 वाजता श्रीराम जन्मोत्सव कथा श्रद्धेय राजीव कृष्णाजी झा महाराज यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. तर दुपारी 4:15 वाजता भजन संध्या कार्यक्रम होणार आहे. संपूर्ण मंदिरावर विद्युत रोषणाईसह फुलांनी सजावट करण्यात आली आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांचा वाढदिवस 4 एप्रिल 2025 रोजी इंदुमाई निवास स्टेशन रोड येथे साजरा करण्यात आला. सायंकाळी 6 वाजता सुरू झालेला हा अभिष्टचिंतन सोहळा रात्री उशिरापर्यंत प्रेमाच्या आणि शुभेच्छांच्या वर्षावात पार पडला. या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर, आजी माजी नगरसेवक, पंचायत समिती, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादांच्या कार्यपद्धतीवर प्रेम करणाऱ्या जनतेने उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून आपले नाते दृढ केले. यावेळी शिरीषदादा मित्र परिवार आघाडीचे गटनेते बबली पाठक यांनी मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समुंदर हूँ लौटकर जरूर वापस आऊंगा असे सूचक उद्गार दादांच्या संदर्भात काढले. तर शिरीषदादांनी आपल्या भाषणात उपस्थितांचे आभार मानताना सांगितले की हे प्रेमच मला पुन्हा नव्या जोमाने काम करण्याची प्रेरणा देतं. माझं राजकारण हे जनतेसाठी जनतेबरोबर आहे. ईद मिलनच्या निमित्ताने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात शिरखुर्मा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर BS Patil, माजी आमदार शिरीष चौधरी, मुख्याधिकारी तुषार नेरकर, DYSP Vinayakrao Kote व पोलीस अधीक्षक केदार बारबोले, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, एजाज मलिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी शिरखुर्म्याचा आस्वाद घेतला. मौलाना रियाज शेख यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट शकील काझी यांनी केले, तर आभार प्रदर्शन गौतम मोरे यांनी केले.
चैत्र नवरात्रीनिमित्त अमळनेर येथील अतिजागृत, अतिप्राचीन, अतिदुर्मिळ असलेल्या श्री मंगळग्रह मंदिरात 5 एप्रिल रोजी भव्य नवचंडी याग भक्तिमय व उल्हासित वातावरणात 18 यजमानांच्या साक्षीने 2 सत्रात संपन्न झाला. चैत्र नवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात विशेष आकर्षक सजावट करण्यात आली होती. यागाच्या मंत्रोच्चाराने संपूर्ण परिसर भक्तिमय व चैतन्यमय वातावरणात न्हावून निघाला होता. या पूजेची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल यजमानांनी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्याबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. या यागमध्ये गणपती पूजन, पुण्याहवाचन, मातृका पूजन, वास्तुमंडल, योगिनी मंडल, क्षेत्रपाल मंडल पूजन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कुंकुमार्चन, नवग्रह हवन, दुर्गा सप्तशती हवन, बलिदान व पूर्णाहुती असे विविध विधी पार पडले. आरतीने यागाची सांगता झाली. अधिकाऱ्यांच्या चुकीने मॅपिंग झालेल्या गटाचा समावेश भूमी अभिलेखमध्ये गेल्याने अनेक वर्षे मालमत्ता पत्रिका, प्रॉपर्टी कार्ड न मिळणाऱ्या नागरिकांना अखेर खासदार स्मिता वाघ यांच्या आक्रमक भूमिकेमुळे प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांच्या आदेशाने सातबारा उतारा मिळाला आहे. अमळनेर शहरातील शिरूर नाका परिसरातील सुमारे 61 नागरिकांच्या गट नंबर 1443-1 मध्ये 31 मालमत्ता होत्या. हा गट भूमापन हद्दीत येत असल्याचे मॅपिंगमध्ये दाखवून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 122 नुसार सिटी सर्वे आणि गट क्रमांक अशी दुहेरी नोंद पद्धत बंद करावी असे आदेश भूमी अभिलेखचे उपअधीक्षक BC Ahire यांनी दिले होते. मात्र या प्रकारात हा भाग भूमापन हद्दीत गेल्याने तलाठी उतारा देत नव्हते आणि भूमी अभिलेख कार्यालयाकडून देखील मालमत्ता पत्रिका दिली जात नव्हती. या भागातील नागरिकांना स्वतःची जागा असून अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. खासदार स्मिता वाघ संतापल्या. त्यांनी याबाबत उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांच्या कार्यालयात भूमी अभिलेखचे उपअधीक्षक, तहसीलदार, तलाठी यांची संयुक्त बैठक घेतली. चर्चेअंती देखील भूमी अभिलेख अधिकारी ऐकायला तयार नसल्याने खासदार स्मिता वाघ चांगल्याच संतापल्या. त्यावर उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनीही आक्रमक भूमिका घेतली. त्यावर भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी आपली चूक मान्य केली. त्यानंतर नितीनकुमार मुंडावरे यांनी नगर भूमापन हद्दीत येत नसलेल्या मालमत्तेचा सातबारा पुन्हा सुरू करण्याबाबत ग्राम महसूल अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत असे आदेश तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना दिलेत. त्यानुसार शहर तलाठी सोनवणे यांनी सर्वे करून त्या सर्व 31 मालमत्तांची सातबारामध्ये नोंद घेतली आहे. अमळनेर शहरातील कसाली मोहल्ल्यातील प्रसिद्ध वृत्तपत्र वितरक अल्लाउद्दीन यांचे 85व्या वर्षी निधन झाले.
अल्लाउद्दीन यांनी गेली 50 वर्षे दररोज सकाळी मोहल्ल्यात घराघरात वृत्तपत्रे पोचवली. त्यांची मेहनत आणि समर्पण त्यांच्या कामात स्पष्टपणे दिसत होती. अल्प उत्पन्न असूनही त्यांनी आयुष्यभर आपल्या कामात निष्ठा ठेवली. अल्लाउद्दीन यांचे 2 मुलगे आणि 2 मुली आहेत. त्यांची कष्टाची शिकवण आणि त्यांचा साधापणा, समर्पित जीवन जगण्याचा दृष्टिकोन समाजासाठी एक आदर्श ठरला आहे. अमळनेर तालुक्यात उन्हाळ्याची चाहूल लागताच पाणी टंचाईची घरघर सुरू झाली आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये विहिरींची पातळी झपाट्याने खाली चालली असून काही विहिरी पूर्णपणे कोरड्या पडल्या आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या पाण्याचाही गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः पांझरा नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याचा तुटवडा अधिक जाणवू लागला आहे. शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या चिंतेत असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होत आहे. धुळे जिल्ह्यातील व अमळनेर तालुक्यातील 85 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो व गुराढोरांचा प्रश्न सुटेल. कडक उन्हामुळे विहिरीची पातळी खालावली आहे. भर दिवसा दमबाजी करून धुळ्याच्या एकाकडून 2000 रुपये बळजबरीने काढून घेतल्याची घटना 4 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास पाचकंदील चौकात शीतल बियर बारजवळ घडली. विनोद कैलास ठाकरे, राहणार एकलव्य चौक, नगाव बारी, धुळे हा मित्र ज्ञानेश्वर भुरा मोहिते, ईश्वर अभिमन मोरे यांना घेऊन घराचे बांधकाम ठरवण्यासाठी अमळनेरला आले होते. पाचकंदील चौकात त्यांचे पेट्रोल संपले म्हणून ते शीतल हॉटेलजवळ थांबले. त्यावेळी तिथे 3 जण आले. मोटरसायकलची चावी काढून घेतली. त्यांनी ठाकरे यांच्या खिशात हात घालून पैसे हिसकवण्याचा प्रयत्न केला. विनोद ठाकरे याने अमळनेर पोलीस स्टेशनला 2 अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान PSI Namdev Borkar, Milind Sonar, Vinod Sandanshiv, Amol Patil, Ganesh Patil, Ujjwal Mhaske, Prashant Patil यांनी CCTV footage तपासले असता घटनेतील आरोपी हे मोझम शेख, शब्बीर शेख, जितू रमेश चव्हाण दोन्ही राहणार गांधलीपुरा असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यांना रात्री 9 वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे. चोरीचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत.